माझं असं म्हणणं आहे की आम्ही प्रभागाचं आरक्षण सोडत प्रक्रिया पूर्ण करतो, मग नंतर आपण चर्चा करता येईल. ऐका, एक एक मिनिट, आलं मला लक्षात. हे मी सांगणार होतो की काय, ऐका ना, अनुसूचित जातीकरता परिशिष्ट 1, परिशिष्ट 1 करा डॉट. अनुसूचित जातीकरता राखून ठेवायच्या जागा हे लोकसंख्येच्या प्रमाणानुसार येतं. याच्या आधीच परिशिष्ट 1 6 जागा कशा आल्या हे बघा, इथं बघता येतील. पुढे
ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच अनुसूचित जाती जमातीतील जी काही महिला आहेत त्यांना या आरक्षणाच्या माध्यमातून आता नगराध्यक्षपद मिळणार आहे. त्याची पूर्ण प्रक्रिया आहे शासन प्रशासनानं नगरपालिकेच्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे या सभागृहामध्ये सध्या सुरू आहे. प्रशासक म्हणून या ठिकाणी जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण होत आहे. त्या अनुषंगानं बीड शहरातील असंख्य जे काही नागरिक आहेत त्यांची उपस्थिती आहे. एकूण या नगरपालिकेच्या प्रभागामध्ये 52 गट, 52 प्रभाग आहेत, सॉरी 26 प्रभाग आहेत आणि प्रत्येक प्रभागामध्ये 2-2 नगरसेवक या ठिकाणी निवडून येणार आणि एकूण संख्या 52 आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात नगरपालिकेमध्ये कोण नगराध्यक्ष होतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र 3 प्रभाग आहेत ते अनुसूचित जाती जी काही राखीव महिला आहेत त्यांचं सुटलेलं आहेत. सांगायचं म्हटलं तर प्रभाग क्रमांक 3, 13 आणि 26 हे अनुसूचित जाती जमातील महिला आहेत, त्या राखीव या ठिकाणी आरक्षण सोडण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि ह्या 3 प्रभागामध्ये प्रक्रिया पूर्ण झाली आहे.
आहे प्रभाग क्रमांक 3 मध्ये 18 आहे, प्रभाग क्रमांक 12 मध्ये 16 आहे, प्रभाग क्रमांक 26 मध्ये 14 आहे. आणि असे करून आपण प्रत्येक 1 ते 26 प्रभाग जे आहेत त्याची उतरत्या क्रमाने लावलेले. अगदी सर्वात शेवटचा जर 26वा 23वा प्रभाग म्हणला तर तो 0.20 आहे. म्हणजे उतरत्या क्रमाने आपले प्रभाग लावलेले आहेत. आणि हे आपल्याला पहिले 6 जे प्रभाग आहेत ह्या प्रभागा आपल्याला अनुसूचित जातीकरता आपण ते आरक्षित करत आहोत. आता हे जे मी पुन्हा सांगितले प्रभाग क्रमांक 4, सॉरी, प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 14 राऊंड करा ना, कोण करणार आहे ते राऊंड करा, ते रबर लावा त्याला, रबर लावा.
A4 साईजचा पेपर रोल करून त्याला एकाच कलरचे रबर बँड लावून आपण ह्या फिरत्या ड्रममध्ये ते 6 प्रभाग टाकणार आहोत आणि त्यामधून
रबर बँड नाही दाखवायचे, एकच कलर दिसते त्यांना ते
हे प्रभाग क्रमांक 4,
प्रभाग क्रमांक 14, ते तिकडे चार्ट ठेवा बरं का ते. आणि ते पहिले शेवटचे पहिलेच दाखवू ना बाबा ते 6.
प्रभाग 13. नाही, यातल्या तीन का 26. नुसतं अडकवते आता ते.
सोडतीसाठी आपण शालेय विद्यार्थिनींची मदत घेणार आहोत. अनुसूचित जाती महिलाकरिता जे 3 आरक्षण आपल्याला काढायचे आहेत त्याकरिता आपल्याला, बाळा नाव सांग, नाव सांग, नीट सांग.
प्रांजल परमेश्वर घोडके. प्रांजल परमेश्वर घोडके.
प्रांजल
प्रांजल घोडके.
परमेश्वर घोडके. कितव्या वर्गात आहेस?
संस्कार विद्यालय बीड.
संस्कार.
ब.
कितवीला आहेस बाळा?
चौथी.
चौथी. ठीक. आता तुला हे फिरवल्यानंतर त्यातून एक चिठ्ठी काढायची. हा, तिला अगोदर पोचेल का तिचा हात?
उभा करा तिला वर तिथे एकदम पोचेल.
एक खुर्चीवर उभं करा ना, नको तसं. खुर्चीवर.
बस बस.
क्रमांक 3, प्रभाग क्रमांक 3, अनुसूचित जाती महिला करता राखीव. हा, इकडे.
हक्काचं गेलं की माझा इथं पोराला नटीवलं होतं, 5 वर्ष झालं.
प्रभाग क्रमांक 26.
प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 13. हा, अशा पद्धतीने अनुसूचित जाती महिलाकरिता प्रभाग क्रमांक 3 2008 जनगणनेच्या ब्लॉक आहेत. हा, त्या जनगणनेच्या ब्लॉकची लोकसंख्या आम्ही जशाच तशी कॉपी करून त्याची बेरीज करतो आणि त्याच्याच अनुसूचित जातीची बेरीज करतो. या वॉर्ड नंबर 2 मध्ये जे काही जनगणनेच्या ईबीज आहेत त्यांची लोकसंख्या, त्यांच्या अनुसूचित जातीची लोकसंख्या ही घेऊन तो प्रभाग तयार झालेला आहे. हा जो नकाशात दर्शवलेला प्रभागाची सीमा म्हणजे व्याप्ती आहे, या व्याप्तीच्या आत असलेल्या सर्व ईबीज त्यांची लोकसंख्या आम्ही या वॉर्ड नंबर 2 मध्ये घेतलेल्या आहे.
याच्यात MSCB boundary दाखवली.
ऐका आता दुसरं प्रभागाच्या
ऐका तुम्ही, एक एक दोन मिनिटं. एक हे सगळे कागद जे आहेत ते ऑलरेडी सगळे पब्लिश आहेत. ऐका तुम्ही, 2011ची जनगणना प्रसिद्ध आहे. 2011च्या ईबी कुठला त्या वॉर्डला जे जनगणनेचा जो प्रभाग असतो ईबी, त्याचे कुठल्या प्रभागामध्ये कुठला ईबी आहे तेही लिहिलेले नकाशे आहेत, त्याच्यावरती त्याची लोकसंख्या लिहिली आहे, त्याच्याप्रमाणे काउंट केले. ह्याच्यावर जर का ऑब्जेक्शन असेल तर ऑब्जेक्शन घेण्याची सुद्धा वेळ आहे. कृपया आत्ताच इथून पुढं हे जे पहिल्यांदा आरक्षण टाकू द्या, आरक्षण टाकल्यानंतर हे करू. तुमच्या आत्ता सुद्धा ह्या नाही नाही ऐका ऐका ऐका, नाही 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 नाही
अहो आरक्षणच टाकतो, आरक्षणच नाही का मग आम्ही बसावं कशाला? जर आरक्षणच मिळणार नसेल आम्हाला, ज्याच्यासाठी आम्ही आलो आरक्षणासाठी, मग आरक्षणच मिळणार नसेल तर आम्ही बसावं कशाला?
ह्याच्या हा ठीक आहे ना. आता सध्या जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये जे ईबी आहेत म्हणजे लोकसंख्येचे प्रगणक गट आहेत, त्या प्रगणक गट प्रमाणे त्या लोकसंख्या त्यात आयडेंटिफाय केलेली आहे.
शिवसाहेब बसतो ताई, मी माफी मागून आपल्या.
नाही नाही, माफी मागायची गरज नाहीये.
शिवसाहेब जी जी मंडळी ही पाप करतील ना, करतेत आतापर्यंत ह्या वाढ रचनेचं किडे पडून मरते, त्यांना शाप लागतो. माझ्या लेकराचं आरक्षण घालवलं उभं राहायचं.
सर एक मिनिट, आपण प्रभागाच्या आरक्षणाची सोडत प्रक्रिया पूर्ण करू. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेल्या आदेशानुसार या सोडतीवर जर काही आक्षेप असतील तर ते सुद्धा आपल्याला घेता येतील. आपण
तुमका बोला ना, तुमचं आहे ना वार्ड, हा तुम्हीच बोललं पाहिजे ना.
सर्व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की कृपया बसावं. आपापसामध्ये बोलण्यापेक्षा आपण ही प्रक्रिया संपवूया.
हा जे आहेत आता जे आपले प्रभाग अनुसूचित जमा.
हा आता ऐका, माझं एक मिनिट ऐका, मी बघतो, दाखवा 2 नंबरची हद्द बघा. हे बघा, प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 2 ची हद्द बिंदुसरा नदी ते हनुमान मंदिर, श्री हनुमान मंदिर. आता मला एक सांगा, मी हे याच्यामध्ये इकडचे सगळे आले का नाही? नकाशात हे दाखवता आणि वरची रचना करताना हे
समोरचा इकडचा भाग वेगळा आहे, बरोबर आहे? इकडचा भाग वेगळा आहे. म्हणजे तो आम्हाला जो दाखवला ना, हनुमान मंदिर ते बिंदुसरा हा जो रस्ता, याच्यावर बोलतोय की हे लोक इकडे कसे आले, म्हणजे हे मतदार किंवा लोकसंख्या इकडे कशी आली?
आपण जी चतुर्सीमा दाखवली, त्या चतुर्सीमेच्या बाहेरचं कसं आलं आमचं हा हे म्हणजे बघा ना, यांच्या आली यांच्या इथं चतुर्सीमा तुम्ही अमरचं घर आणि माझं घर दाखवता, तर त्याच्यामध्ये हे आले ना, सुपीक कसा येईल पलीकडचा?
आम्ही प्रभाग रचनेवर बोलतोच आम्हाला दाखवा.
चतुर्सीमा दाखवता एक आणि वार्ड वार्ड करता एक. मग तुम्ही असं करायला पाहिजे होतं दक्षिण बाजू दाखवताना की बिंदुसरा नदी ते MSCB office.
हा, MSCB office ते जैन भवन अशा पद्धतीने दाखवायला पाहिजे.
ऑफिस जर आपण केलं असतं तर मग आमची दलित वस्ती बाहेर गेली असती. पण तुम्ही दाखवता हनुमान मंदिर ते बिंदुसरा, म्हणजे इकडचं सुराणा कॉलनी, भीमनगर, बारादरी हे आलंच ना. जर तुम्ही MSCB दाखवले असते तर आम्ही समजू शकलो असतो. ते नका दाखवू मला, हे माहिती आहे मला. तुम्ही हे दाखवा, तुम्ही हे तयार केलं चतुर्सीमा दाखवा, काय म्हणतो त्याला आपण? हा, ताई असं झालंय. हा, तर बघा 2 नंबर लाव, 2 नंबरचा वार्ड लाव भैया.
2 आणि 6 दोन्ही दाखवा.
2 आणि 6 दाखवा. हा.
होय, 2.
बघा, दक्षिण बाजू तुळजाई वेल्डिंग वर्क. आणि हे तुळजाई वेल्डिंग वर्क तर नदीच्या पलीकडचं आहे ते, तरी आपण नदी धरू त्याला, बिंदुसरा नदी धरू. ते श्री हनुमान मंदिर हे बघा 2 नंबर आता 6 दाखवा.
आणि 6 दाखवा.
आता ही जर दक्षिण बाजू असती तर मधले सगळे
हा, एक ती वर जे आहे माळवेस हनुमान मंदिर पासून
तो झाला इकडचा भाग,
बिंदुसरा नदी, म्हणजे हा रोडच्या अलीकडचा भाग झाला.
तुम्ही दाखवला, आम्ही म्हणत नाही, यांनी तयार केला.
म्हणजे जगलरी करतायत का प्रशासन आमच्या सोबत? म्हणजे अशी चतुर्सीमा दाखवून असं करायचं?
आता आम्हाला हे सांगा की चतुर्सीमा बरोबर आहे का नकाशा बरोबर आहे? हे दोन्ही प्रशासनाने केले की चतुर्सीमा आपण केली आणि नकाशा कोणी
की त्या प्रभाग रचनेचे ऑलरेडी सगळे टप्पे पार पडलेले आहेत.
नाही, ते झाले ना. आम्ही काय म्हणतो, मग इकडची लोकसंख्या इकडे कशी ती?
ही जे आहे हे प्रभाग रचनेचं आहे ना, हे प्रभाग रचनेवर अगोदर आक्षेप झालेले आहेत, आता आरक्षणाची सोडत चालू आहे.
हो ना, आहे ना. लोकसंख्या इकडे कशी ती?
अरे मग तो निकाल त्यावेळी झाला ना त्याचा.
लोकसंख्या कशी इकडे येईल?
त्यांना देतील ना तुम्ही त्यांना ते
नाही आला निर्णय आम्हाला.
ऐका रे, प्रभाग रचनेचे जे काही आक्षेप आहेत ज्याच्यावर निर्णय झाला असेल ना त्याची प्रत त्यांना उपलब्ध करून द्या. प्रभाग रचनेबद्दल आज उपयोग होणार नाही त्याच्यामध्ये.
प्रभाग रचनेवर जे काही आक्षेप झाले त्यावर मान्य जिल्हाधिकारी महोदयांनी हे घेतलाय, आक्षेप
प्रभाग रचनेचं क्लिअर झालंय आम्हाला, तो मान्य आहे, जे काही असेल तो.
त्यानंतर
पण आता तुम्ही जी लोकसंख्या इकडे टाकताय, लोकसंख्या इकडे टाकताय त्याच्यावर आमचा आक्षेप आहे.
ऐका, ऐका, मी ऐका, मी सांगतो ऐका, मी सांगतो ऐका, मी सांगतो ऐका. प्रभाग नंबर 2 ची नकाशा दाखवा.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.